काही लोकप्रतिनिधींनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीलाच घोषणा केलेली होती की जर आम्ही त्या ठिकाणी आमदार जर झालो तर पहिला रस्ता हा लाडगाव ते वांजरगाव sarlabet करण्यात येईल. परंतु आता विधानसभेला फक्त दोन ते तीन महिन्याचा कार्यकाळ या ठिकाणी बाकी असून आपण बघतायत की हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून आहे तसाच या ठिकाणी आहे. दोन किलोमीटर रस्ता बाकी आहेत. इकडे जर आपण बघितलं तर चार किलोमीटरचा रस्त्याचं काम आत्ताच त्या ठिकाणी झालेले आहेत आहेत एकूण सव्वा आठ कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी खर्च झालेला आहेत आणि रस्त्याचं काम फक्त चार किलोमीटर झालेलं आहे.
आले की बा सगळे लोक इथं फक्त या महाराजांच्या नावाचा फायदा, महाराजांचा फायदा घेण्यासाठी इथं येतात, प्रचाराचं नारळ इथं फोडतात. आणि दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या वेळेस यांनी सांगितलं होतं की बा मला जर संधी मिळाली विधानसभेमध्ये जाण्याची तर मी सर्वप्रथम हाच ह्या रस्त्यापासूनच कामाची सुरुवात करेल. पण आज शेवटचे दोन महिने राहिलेले आहेत, पण अजूनपर्यंत हा रस्ता काही पूर्ण झालेला नाहीत.
तालुक्यात पण इतरचे रस्त्यांचे कामं चालू आहे, ते पण काय सगळे निकृष्ट दर्जाचे वाटत आहेत.
vaijapur तालुक्याचे श्रद्धास्थान असलेल्या sarlabetच्या रस्त्याबाबतच्या प्रश्नावरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला आहे. ठाकरे गटाचे माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अविनाश पाटील गलांडे, तालुका प्रमुख सचिन वाणी व शहर प्रमुख प्रकाश चव्हाण यांनी आमदार रमेश बोरनारे यांच्यावर निशाणा साधत बोरनारे यांनी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत सर्वप्रथम sarlabetचा रस्ता करेल असे आश्वासन दिले होते. मात्र आता विधानसभेचे पाच वर्षाचे कार्यकाळ पूर्ण व्हायला दोन महिने बाकी आहे आणि अजूनही या रस्त्याचे काम झाले नाही. भाजपचे गिरीश महाजन यांच्या प्रयत्नातून रस्त्यासाठी पाच कोटींचा निधी मंजूर करण्यात आला, तर राज्य शासनाकडूनही सव्वा तीन कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता. सव्वा आठ कोटींच्या एकूण निधीमध्ये केवळ चारच किलोमीटरच्या रोडचे काम झाले असून अजूनही दोन किलोमीटरच्या रोडचे काम बाकी आहे. सव्वा आठ कोटी रुपयांच्या निधीत सहा ते सात किलोमीटरचा रस्ताही होऊ शकत नाही का? या कामात तर कुठलाही नवीन पूल अथवा अन्य काही वाढीव काम नाही, तरीही एवढा पैसा खर्च करून केवळ चारच किलोमीटरचा रस्ता का झाला, असाही प्रश्न अविनाश पाटील गलांडे यांनी उपस्थित केला. तर तालुका प्रमुख सचिन वाणी यांनी ज्या ठिकाणी हे प्रचाराचे नारळ फोडायला जातात त्याच ठिकाणचे रस्ते दयनीय अवस्थेत आहे, हे फक्त महाराजांच्या नावाचा वापर करतात असा टोला आमदार रमेश बोरनारे यांना लगावला आहे. तर शहर प्रमुख चव्हाण यांनी तालुक्यात सुरू असलेल्या सर्वच रस्त्यांची कामे ही निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोप केला आहे.
जय हरी. आज आम्ही आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur तालुक्यातील वांजरगाव ते लाडगाव या रस्त्यावरती उभे असून वांजरगावच्या पलीकडे आपल्या संभाजीनगर, नाशिक, त्याचप्रमाणे अहमदनगर या तीन जिल्ह्याचं जे काही तीर्थक्षेत्र म्हणून या ठिकाणी राज्य शासनाने घोषित केलेलं आहे, असं आमचं सगळ्यांचं देवस्थान योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचं प्रसिद्ध देवस्थान आहे. आणि या ठिकाणी सरलाबेटचे कुशल मठाधिपती परमपूज्य रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सरलाबेटचा विकास अतिशय तीव्र गतीने या ठिकाणी सुरू झा सुरू झालेला आहे. आज वैजापूर तालुक्याकडून लाडगाव गावाकडून येणारा जो काही हा लाडगाव ते वांजरगाव जो काही रस्ता आहे त्या रस्त्यावरती आपण उभे असून काही लोकप्रतिनिधींनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीलाच घोषणा केलेली होती की जर आम्ही त्या ठिकाणी आमदार जर झालो तर पहिला रस्ता हा लाडगाव ते वांजरगाव sarlabet करण्यात येईल. परंतु आता विधानसभेला फक्त दोन ते तीन महिन्याचा कार्यकाळ या ठिकाणी बाकी असून आपण बघतायत की हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून आहे तसाच या ठिकाणी आहे. दोन किलोमीटर रस्ता बाकी आहेत. इकडे जर आपण बघितलं तर चार किलोमीटरचा रस्त्याचं काम आत्ताच त्या ठिकाणी झालेले आहेत. या राज्याचे सन्माननीय ग्रामविकास आणि पर्यटन मंत्री नामदार गिरीशजी महाजन साहेब यांनी अहमदनगर जिल्ह्याकडून येणाऱ्या सरलाबेटला येणाऱ्या रस्त्यासाठी पाच कोटी रुपये आणि संभाजीनगर जिल्हा वैजापूर तालुक्यातून सरलाबेटला येण्यासाठी पाच कोटी रुपये असा दहा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहेत. पैकी पाच कोटी सन्माननीय नामदार गिरीश महाजन साहेबांचे आपल्या वैजापूर तालुक्यातील या रस्त्याला मिळालेत. तीन सव्वा तीन कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाने बजेटमध्ये या रस्त्याला दिलेला आहे. एकूण सव्वा आठ कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी खर्च झालेला आहे आणि रस्त्याचं काम फक्त चार किलोमीटर झालेलं आहे. या रस्त्याला कुठलाही नवीन पूल बांधकाम करण्यात आलेलं नाहीत, कुठलाही इतर नवीन कुठल्याही सवलती सुविधा या ठिकाणी नसून फक्त चार किलोमीटर पावणे चार किलोमीटरचं काम आत्तापर्यंत झालेलं आहे. अजूनही दीड ते दोन किलोमीटर रस्त्याचं काम बाकी आहेत. आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी राहिलेल्या माणसाला प्रश्न पडतो की सव्वा आठ कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मिळून देखील लाडगाव ते वांजरगाव हा फक्त सहा साडेसहा किलोमीटरचा रस्ता या निधीमध्ये कसा पूर्ण होऊ शकत नाही, हा संशोधनाचा भाग आहे. जो चार किलोमीटरचा रस्ता या ठिकाणी पूर्ण करण्यात आला त्याचं फक्त डब्ल्यू बी बी एम आणि मला वाटतं कार्पेटचं काम झालेलं आहे. सिलकोटचं काम अजून बाकी असून आता पावसाळा सुरू झालेला आहे. जरी पावसाळ्यामध्ये सिलकोट केलं, मला वाटतं पी डब्ल्यू डीच्या नियमाप्रमाणे पावसाळ्यामध्ये कार्पेट सिलकोट करता येत नाहीत.
परंतु एक तर उशिरा हे काम सुरू झालं, खरं म्हणजे उन्हाळ्यापूर्वीच हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु आजही फक्त डब्ल्यू बी एम आणि कार्पेटचं काम पूर्ण झालेलं आहे, सिलकोटचं काम बाकी आहे. आता जरी पावसाळ्यामध्ये सिलकोट मारण्यात आला तरी पण पाहिजे तशी या रोडला क्वालिटी या ठिकाणी निश्चित राहणार नाहीत. आज लाखो भाविक भक्त आमच्या या सरला बेटला रात्रंदिवस येत असतात. खरं म्हणजे सरला बेटचं काम होणं हे आमच्या सगळ्या दृष्टीनं, सत्ताधारी असेल, विरोधक असेल, आम्ही जे काही राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे जे काही मान्यवर मंडळी आहेत या सगळ्यांच्या दृष्टीने हे काम वेळीच पूर्ण होणं अपेक्षित होतं. परंतु आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी राहिलेल्या माणसाला खरं म्हणजे लाज वाटते की हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नाहीत. आणि म्हणून माझी राज्य शासनाला या निमित्ताने विनंती आहे, राज्य शासनाच्या पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमार्फत चांगलं क्वालिटीचं काम आमच्या सरला बेटचं या ठिकाणी रस्त्यात व्हावं, एवढीच या ठिकाणी राज्य शासनाला विनंती करतो.
आले की बा सगळे लोक इथं फक्त या महाराजांच्या नावाचा फायदा, महाराजांचा फायदा घेण्यासाठी इथं येतात. प्रचाराचं नारळ इथं फोडतात. लग्नाची पत्रिका पहिले इथंच दिल्या जाते बेटावरच, की बा आमचं कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडावा. आणि दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या वेळेस यांनी सांगितलं होतं की बा मला जर संधी मिळाली विधानसभेमध्ये जाण्याची तर मी सर्वप्रथम हाच ह्या रस्त्यापासूनच कामाची सुरुवात करेल. पण आज शेवटचे दोन महिने राहिलेले आहेत, पण अजूनपर्यंत हा रस्ता काही पूर्ण झालेला नाहीत. जे काही पैसे इथं तालुक्यामध्ये म वेगवेगळ्या माध्यमातून आले असतील राज्य राज्य शासनाकडनं, हे पैसे स्वतःच्या पाहुण्यांकडं, मित्र कंपनी, भाऊ, त्यानंतर स्व म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठीच हे वापरण्यात आलेले आहेत. आणि हे रस्ता तुम्ही बघताय, हे रस्ता आहे त्या परिस्थितीतच आजही कायम तसाच आहेत. एखाद्या गर्भवती महिलेला जर दवाखान्यात घेऊन जायची वेळ आली तर त्या बाईचं म्हणजे रस्त्यावरच आपल्याला इथं थांबूनच त्यांचं त्या बाईचं डिलिव्हरी करावं लागू शकते, अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. पण अजूनपर्यंत काही आपले लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे काही लक्ष देत नाही.
तालुक्यात पण इतरचे रस्त्यांचे कामं चालू आहे, ते पण काय सगळे अ, निकृष्ट दर्जाचे वाटत आहेत. कारण आता एक दोन वर्षापूर्वी जे रस्ते झाले, ज्याचा एक एक कोटी रुपये खर्च करण्यात आला, ते रस्ते आज त्यांच्या पूर्ण डांबरीकरणाचे असो या खडीकरणाचे असो, ते एकाही रस्त्याची क्वालिटी राहिलेली नाही.
नगरपालिका.
तर आमदार रमेश बोरनारे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आल्यावर सर्वप्रथम सरला बेटाचा रस्ता करू असे आश्वासन दिले होते. मात्र आश्वासन पूर्ण करण्यात ते असमर्थ राहिले आहे. यासोबतच अजूनही दोन किलोमीटरचा रस्ता हा मंजूरच नाही, ज्यामुळे जिथे हे प्रचाराचे नारळ फोडतात तेथेच रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. बोरनारेंचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपत आला तरीही अजूनही हा रस्ता पूर्ण झाला नाहीये, अशी कडाडून टीका ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार रमेश बोरनारे यांच्यावर केली आहे.